जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघता किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता मी एक झाड दाखवतोय तुम्हाला. खूपच दुर्मिळ आहे, जास्त कोणी लावत नाही त्या झाडाला आणि झाड म्हणजे काही विशेष नाही आहे, पण मित्रांनो हे आपल्या शेताच्या बांधावरती आहे आणि भरपूर झाड आहे आपल्याकडं, आंब्याची आहे, लिंबाऱ्याची आहे आणि हे फळाचं आहे, तर ते दाखवतो तुम्हाला कोणतं आहे. तर मित्रांनो, निसर्ग टिकवायचा असेल आपल्याला टाईम टू टाईम पाऊस पडला पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला झाडं लावणं गरजेचं आहे. आणि जास्त काही त्याच्यात मेहनत नाही मित्रांनो, हे फक्त लावून द्यायचे, तुम्हाला काही खतं वगैरे काही जास्त टाकायची गरज पडत नाही. आणि आपल्या निसर्गासाठी, हे आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी ते करावंच लागणार आहे. तर दाखवतो तुम्हाला ते कोणतं झाड आहे. तर तुम्ही बघू शकता ते माझ्या पाठीमागं आहे आणि ते आवळकंड्याचं झाड आहे. आवळखंड तुम्हाला माहीतच असेल, काही जास्त सांगायची गरज नाही. तर जवळ जाऊन दाखवतो नेमकी काय स्टोरी त्या झाडाची. तर मित्रांनो, हेच ते झाड आणि आज खूप जास्त पाऊस झाला आहे, त्यामुळं मार्केटात दाखवू नाही शकलो. तर आज हे फळांचे झाड दाखवतो तुम्हाला आपल्या बांधावरती. हे आवळकंठीचं झाड आहे मित्रांनो, जवळपास आज 4 वर्षे होऊन गेले या झाडाला, पण खूपच भारी झाड आहे आणि सावली तर आहेच आहे, पण याला जेव्हा फळ लागतील म्हणजे खूपच भारी फळं असतात याच्या आयुर्वेदिकसाठी आणि आपल्या शरीरासाठी. तर असे पानं वगैरे एकदम छोटे असतायचे मित्रांनो, लवकर ओळखू येतं हे कसं झाड आहे काय, आणि याचे खूप सारे औषध त्याच्या फळापासून. आणि असे आपण लावलेलं आहे बांधावरती. आणि इथून तुम्ही बघू शकता, इथून तिथून आपले आंब्याचे पण झाड आहे आणि त्या टोकापर्यंत जर गेलं तर बघितलं तर चिक्कू आणि त्या मोठ्या झाडाच्या नंतर खूप सारे फळांचे झाडं पण लावलेले आहे आपण. त्याचा फायदा उन्हाळ्यात नक्कीच होतो आपल्याला. मित्रांनो, निसर्गासाठी तुम्ही एवढी मेहनत करू शकता आणि आपल्या शेताच्या बांधावर असे खूप सारे फळांचे झाडं लावू शकता आणि आपल्या निसर्गाला वाचवण्याचा एक प्रयत्न आहे, बाकी काही नाही. आणि फळांच्या झाडापासून नक्कीच फायदा होतो, तर तुम्ही बी लावा आणि आपल्या निसर्गाला एक थोडासा सपोर्ट म्हणून आपण करू शकतो. जास्त काही जागा जात नाही आपल्या मित्रांनो, त्याच्यामध्ये 5 बाय 5ची आपल्या जमिनीतली एक थोडीशी जागा जाते, पण निसर्गासाठी खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, फक्त फळांचेच नाही तर तुम्ही सिल्वर ओकचे पण लावू शकता, त्याचा पण एक फायदा 10-20 वर्षानंतर ते खूप जास्त महाग विकले जातात. तसे तर चंदन, लाल चंदन ते पण आहे आणि असे जर तुम्हाला सागाचे वगैरे पण लावू शकता. फक्त लावा झाडं, लावा झाडे जगवा, असं फक्त तुम्ही झाडं लावा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे आणि आपल्या निसर्गाला एक मोठं योगदान राहील तुमच्याकडनं. तर खूप भारी वाटेल झाडं लावल्यानंतर, तुम्हाला नक्की लावून बघा. आणि